Ahilyanagar news 24, आवाज सत्याचा. प्रतापगड शिवकालीन गडकोटांचे संवर्धन आणि स्वच्छता यासाठी आपला मावळा संघटनेच्या वतीनं प्रतापगडावर सहावी दुर्गसंवर्धन मोहीम राबवण्यात आली. या उपक्रमात मोठ्या संख्येनं मावळ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या मोहिमेदरम्यान किल्ल्यावरील झाडं झुडपं आणि कचरा हटवण्यात आलाय. तसेच पर्यटक आणि भाविकांना स्वच्छतेचा संदेश मिळावा यासाठी संघटनेच्या वतीनं किल्ल्याच्या ठिकठिकाणी कचरा पेट्या आणि नामफलक लावण्यात आले. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे आणि माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांची विशेष उपस्थिती लाभली. आपला मावळा संघटनेचे अध्यक्ष निलेश लंके म्हणाले, शिवाजी महाराजांच्या नावानं राजकारण करण्यापेक्षा त्यांनी जो गडकिल्ल्यांचा ठेवा ठेवला आहे त्याचं जतन आणि संवर्धन होणं अधिक महत्त्वाचं आहे. गडकोट हा आपला इतिहास आहे, आपलं प्रेरणास्थान आहे. त्यांना जतन करणं आपल्या सर्वांचीच नैतिक जबाबदारी आहे. संघटनेच्या माध्यमातून आतापर्यंत विविध गडांवर संवर्धन उपक्रम राबवण्यात आले असून पुढील काळातही ही मोहीम सातत्यानं सुरू राहणार असल्याचं लंके यांनी सांगितलंय.
प्रत्येक मोहिमेमध्ये दिवसेंदिवस जास्त मोठ्या प्रमाणात शिवभक्तांचा सहभाग या ठिकाणी पाहायला मिळतो आणि पावसामध्ये सुद्धा शिवभक्तांमध्ये, शिवप्रेमींमध्ये जी ऊर्जा असते ती खऱ्या अर्थाने या गडावर आल्यानंतर एक मावळा प्रत्येकात संचारल्यासारखा पाहायला मिळत आहे. पाऊस असो, कुठला पण वातावरणाला फाईट आउट करून या ठिकाणी मावळे येतात, स्वच्छता करतात, वृक्षारोपण करतात, वेगवेगळे फलक या ठिकाणी सूचना फलक लावले जातात. त्यामुळं एक वेगळी प्रेरणा या ठिकाणी मिळते गडावर आल्यानंतर.
प्रतिसाद जो आहे तो चांगला मिळतोय. इथे तुम्ही येता नेमकं तुम्ही शिवाजी महाराजांचा काळ अनुभवल्यासारखा जाणवतं?
निश्चित गडावर आल्यानंतर एक छत्रपती शिवरायांचा काळाची आठवणींना उजाळा या ठिकाणी मिळत असतो. त्यामुळं प्रत्येक गडावर आल्यानंतर एक वेगळी प्रेरणा आणि एक वेगळा विचार आणि एक शिवविचार आम्ही घेऊन या ठिकाणाहून जात असतो.
का तुम्हाला असं वाटतं की हे सगळं करायला हवं किंवा हे घेतलं पाहिजे?
शेवट आज छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन आपण राजकारण, समाजकार्य किंवा शुभकार्य करत असतो आणि त्याच छत्रपती शिवरायांच्या विचाराचा कुठेतरी विसर पडल्यासारखा वाटत आहे. आज छत्रपती शिवरायांच्या गडकिल्ले हे अभेद्य राहिले पाहिजे यामागं मुख्य हेतू, आणि जर ते गडकिल्ले अभेद्य राहिले तर छत्रपती शिवरायांचे विचार आणि प्रेरणा अखंडितपणे प्रत्येकाच्या मनामनात राहतील, यामागं हेतू आहे.